हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. Good morning. सकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि आता आम्ही चाललेलो आहोत मारणेवाडीला दत्ताच्या मंदिरामध्ये. से अद्विका, हाय हाय.
हाय.
विशाल गाडी काढत आहे. आता आम्ही एक गाडी घेतलेली होती आणि माझ्या दीदी आलेल्या होत्या, भैया आलेले होते, त्यांची एक गाडी होती. दादा, संग्राम, अण्णा, विशाल, मी, अद्विका, आम्ही असे सगळेजण आज चाललेलो होतो मारणेवाडीला. दत्ताचं मंदिर आहे त्या तिथे, तिथे आम्ही चाललेलो होतो. आम्ही सकाळी खूप लवकर निघालेलो होतो. ह्या इथे जायच्या वेळेस मारणेवाडीला जाताना मी नेहमी माझ्याबरोबर माझे मामा पण असतात, पण आज काही कारणास्तव ते नाही आलेले, तर नेहमी आम्ही त्यांच्याबरोबरच जात असतो. इथे जाण्यासाठी माझ्या घरापासून कमीत कमी दीड तास तरी लागतो, दीड पावणे दोन तास. पण आम्ही सकाळी खूप लवकर निघाल्यामुळे आम्ही एक तासामध्येच इथे पोचलेलो होतो. आम्ही इथे पोचल्यानंतर हे इथलं प्रवेशद्वार आहे. खूपच छान वाटत होतं इथे पोचल्यानंतर. म्हणजे ज्यावेळेस ह्या इथे कधी पण येतो त्यावेळेस इथे आल्यानंतर खूप मन प्रसन्न होतं आणि खूपच छान वाटतं. सगळीकडे अजून अंधारच होतो. आम्ही या इथे पोचलेलो होतो तेव्हा ऑलमोस्ट साडेपाच पावणे सहा वाजलेले, त्यामुळे जास्त उजाडलेलं नव्हतं, थोडं थोडं अजून उजाडत होतं. इकडचा आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे, मस्त आहे, बघण्यासारखा आहे हा परिसर. इथे आल्यानंतर सर्वप्रथम मारुतीचं दर्शन होतं. मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही सरळ परत खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर त्या तिथे आहे देवीचं आणि गणपतीचं मंदिर. गणपतीची मूर्ती जी आहे ह्या मंदिरामधली ही खूप वेगळी आहे आणि खूप आकर्षित अशी गणपतीची मूर्ती आहे. खूप सुरेख आणि सुंदर मूर्ती आहे ही. आणि इकडे आहे ते देवीची मूर्ती आहे. देवी पण खूप छान आहे इथे. किती सुरेख आणि अप्रतिम मूर्ती आहे बघा ही, खूपच मस्त वाटतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या इथे सगळे कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे हे असं इथे एक स्टेज बांधलेला आहे, तिथे कार्यक्रम होतो.
इकडे कडेला सगळीकडे नवनाथांच्या मूर्ती आहेत. खूपच मोठा आणि प्रशस्त असा हा मंदिराचा परिसर आहे. आम्ही ज्यावेळेस मंदिरात गेलो, आम्ही दर्शन घ्यायच्या वेळेसच आरती नुसती स्टार्ट झालेली होती. आरती वगैरे झाल्यानंतर अद्विकाला इथे एक आजोबा आहेत, हे आजोबा ओळखतात खूपच छान आम्हाला, ते तिला प्रसाद देत होते. ॲक्च्युली ज्यावेळेस अद्विका इथे आली आहे ना त्यावेळेस ते आजोबा नेहमी तिला पेढा द्यायचे, पण यावेळेस त्यांच्याकडे पेढा नव्हता म्हणून ते तिला खडीसाखर देत होते. तर पहिल्यांदा ती ते घेण्यासाठी त्यांना म्हणजे त्यांच्याकडून मागे मागे जात होती, तिला खडीसाखर घ्यायची नव्हती, पण नंतर मग तिने स्वतःहून खडीसाखर घेतली त्यांच्याकडून आणि मग ती खात होती.
असं नाही, उचल. हा, उचल उचल उचल, हातात घे. नमस्कार कर, चल. करते करते, नमस्कार कर, चल लवकर, मग तुला पेढा देणार आहेत.
आरती झाल्यानंतर त्यांनी लगेचच तिला प्रसाद दिला. आणि इथे ही जागा एवढी मोठी आहे त्याच्यामुळे अद्विका कंटिन्यू इकडे तिकडे पळत होती. तिला ज्यावेळेस सांगितलं विशालने की आजोबांना नमस्कार कर, त्यावेळेस सुद्धा ती त्यांना नमस्कार करत होती.
नीट नीट डोकं टेकव.
आणि हा मंदिराचा पूर्ण असा परिसर आहे. इथे एक कासव आहे. त्याच्यानंतर खूपच मस्त अशी विठ्ठलाची मूर्ती आहे इथे. विठ्ठलाची मूर्ती ॲक्च्युली ही ज्यावेळेस कोविड होता त्यावेळेस पंढरपूरला वारी जाऊ शकत नव्हती, त्यावेळेस ही मूर्ती इथे आणून बसवलेली होती. दोन्ही साईडला असे मंदिराच्या बाहेर असे दोन सिंह आहेत. आणि हे दत्ताचं मंदिर आहे. इथे बघा असा हा कासव आहे. आणि हो, ह्या मंदिरामध्ये जे काही असे पितळ्याचे कासव वगैरे जे काही आहेत हे दर शनिवारी ज्यावेळेस माझा मामा इथे येतो दर्शनासाठी त्यावेळेस याला सगळ्याला तो छानपैकी पॉलिश करत असतो, कारण त्याला ही आवड आहे की सेवा करण्याची, भक्ती करण्याची, म्हणून तो दरवर्षी दर शनिवारी इथे येत असतो. दत्ताची मूर्ती पण बघा किती छान आहे, सुरेख आहे. खूप प्रसन्न वाटतं ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर. गुरुपौर्णिमेच्या दिवशी, दत्त जयंतीला खूप गर्दी असते इथे. मंदिराच्या आजूबाजूला खूप घनदाट असं जंगल आहे. काही ठिकाणी तिकडे फक्त जे इकडनं पुढे गेल्यानंतर मारणेवाडी गाव आहे तिकडे लोक राहतात, पण मंदिराच्या आजूबाजूला खूप कमी अशी घरं आहेत.
येतं उतरता? अरे वा.
अद्विकाला आत्ता ती थोडी एवढी मोठी झाली आहे, दीड वर्षाची झाली आहे, त्याच्यामुळे तिला जरा आहे ना मज्जा वाटते की अशा ठिकाणी आल्यानंतर तिला आता सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात की आपण कुठे आलोय, काय करतोय, काय नाही.
उतर उतर उतर.
तिला खूप छान वाटतं आणि मज्जा वाटते. आज पहाटे मी तीन वाजता उठलेले होते आणि त्याच्यानंतर अद्विकाला मी पावणे चार वाजता उठवलेलं, कारण आम्हाला खूप लवकर जायचं होतं म्हणून. आणि तेव्हापासून ते आत्ता जवळपास अद्विका साडेसात आठ वाजलेत तरी पण अद्विका झोपलेली नाहीये. ती अजिबातच येताना सुद्धा झोपलेली नव्हती. तिला खूपच म्हणजे एक्साइटमेंट होती की आपण कुठेतरी बाहेर चाललेलो आहे आणि खूप मज्जा वाटत होती तिला. तिला इकडे आल्यानंतर तर असं तिला तिच्याकडे बघून आम्हाला वाटतच नव्हतं की ती झोपेल किंवा ती झोपेला आली आहे, इव्हन तिला काही भूक लागली आहे असंही तिच्याकडे बघून आम्हाला वाटत नव्हतं. तिच्याबरोबरच संग्रामसुद्धा लवकर उठलेला होता. संग्रामही तिच्याबरोबर तेवढाच उत्सुकतेने आमच्याबरोबर इथे आलेला होता.
अद्विका बघा. अद्विका सकाळी माझ्याबरोबर चार वाजता उठलेली आहे.
आणि अद्विकाचं असं चालू होतं की तिला आहे ना सारखं सारखं दत्ताच्या मंदिरामध्ये आतमध्ये जायचं होतं मंदिराच्या, आणि तिला खेळायचं होतं मेन म्हणजे इथे.
मी खूप लवकर उठलेले, तीन वाजताच उठलेले. त्याच्यानंतर आवरून वगैरे झाल्यानंतर अद्विका पावणे चार चार वाजता उठली. ती अजूनपर्यंत झोपलेली नाहीये.
त्याच्यामुळे तिचा इथे ना जाळ्या टाकलेल्या आहेत, त्या जाळीमधनं पाणी जाण्यासाठी तिला तिचा पाय त्याच्यामध्ये जाईल म्हणून माझे दादा तिला पकडायला आलेत, पण ती त्यांचंही ना ऐकता आतमध्ये पळून गेली.
अजून डोकं व्यवस्थित.
ती किती छानपैकी कासवाला नमस्कार करत होती डेको डोकं टेकून. त्याच्यानंतर लगेच ती आतमध्ये परत तिला मंदिरामध्ये जायचं होतं. आत्ताची ही तिची तिसरी ते चौथी वेळ आहे की आतमध्ये मंदिरामध्ये जाऊन तिने नमस्कार करण्याची, आणि यावेळेस तर ती स्वतः तिची ती आतमध्ये मंदिरामध्ये चाललेली आहे.
मंदिरमध्ये जाण्यासाठी अद्विका बघा सकाळी कशी चालली आहे.
तिने कोणाचाही सपोर्ट नाही घेतलेला. आणि अद्विका एवढ्या लहान वयामध्ये म्हणजे तिला ही देवाची अशी आवड आहे ना, हे बघून आम्हाला खूपच मस्त वाटतं आणि खूप छान वाटतं. माझ्या सोसायटीमध्ये सुद्धा रोज ती संध्याकाळी देवीच्या मंदिरामध्ये जाते, रोज तिथे आरतीसाठी ती हजर असते. आणि जेव्हा ती खाली जात नाही ना त्यावेळेस ती घरामध्ये म्हणजे मला खूप त्रास देते की ज्या मला दिवसातनं तिला एकदा तरी मंदिरामध्ये नेऊन आणायलाच लागतं, त्याच्याशिवाय तिचा दिवसच जात नाही. मंदिराच्या कडेला सुद्धा असे छान मूर्ती आहेत. खूप अप्रतिम आणि सुरेख मंदिर आहे हे. तुम्हालाही कधी इकडे जर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. खूप मस्त परिसर आहे हा.
मार्केट
मार्केट यार्डवरून मारणेवाडीसाठी डायरेक्ट बस सुद्धा आहे. या इथे बघा ज्ञानेश्वर, सोपान काका, निवृत्ती दादा आणि मुक्ताई हे भिंतीवरती असे बसलेले आणि भिंत चालवत नेत होते.
काय काय गं? हे मुक्ताई, ज्ञानेश्वर
ह्याचा सुद्धा इथे एक असा छानपैकी स्टॅच्यू बनवलेला आहे.
आणि कोण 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 बघ बर.
चांगदेव पण आहेत वाघावरती बसलेले. बघा किती छान आणि मस्त वाटत आहे.
ज्यावेळेस आम्ही निघालो त्यावेळेस मी तुम्हाला हा आजूबाजूचा परिसर दाखवते. ह्या इकडे बघा शेत आहे ह्यांचं आणि खूपच मस्त आणि आंब्याची पण खूप झाडं आहेत इथे आणि खूप सारे असे आंबे लागलेले होते. इकडे अशी सगळी शेती केलेली आहे त्यांनी, खूपच मस्त वाटतं इथे. आजूबाजूचा परिसर जो मी मगाशी तुम्हाला म्हटलं की आल्यानंतर की ज्यावेळेस एंट्रन्स आहे तसा हा आजूबाजूचा परिसर आहे. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. आम्ही दर्शन वगैरे केलं आणि आता त्याच्यानंतर आम्ही इथून निघालेलो होतो. आता आता इथून बाहेर पडल्यानंतर आम्ही थोडंसं ब्रेकफास्ट करणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जाणार आहोत. अद्विका अजूनही तेवढ्याच उत्सुकतामध्ये आहे. आम्ही आता इथे एका ठिकाणी आलेलो होतो दिलखुश वडेवाल्यांकडे. ह्या इथला वडापाव खूप फेमस आहे आणि खूप छान आहे. आम्ही इथे सगळ्यांनी नाश्ता केला, वडापाव घेतलेला होता, चहा घेतलेला होता, पोहे घेतलेले होते, भजी घेतलेली होती. आम्ही सगळ्यांनी छानपैकी नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आम्ही परत निघालो घरी.
आता परत आम्ही आमच्या घरी चाललेलो आहोत. हा की नाही अद्विका? अद्विका हे बघ, आता आपल्याला घरी जायचं ना? हो. मनू दीदी आली का?
सुरेशला वेळ झाला.
नाही आली. हम्म, चला.
न्यारी झाली, आता वाट सुरू चालू.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूयात लवकरच. Thank you.